Welcome back to Aliyana's kitchen. तर आज आपण एकदम मस्त गुबगुबीत असा चिकन पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. एकदम वेगळी रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या ठिकाणी मी पाव किलो बोनलेस चिकन स्वच्छ धुवून पाणी काढून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेजिऱ्याची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि दीड चमचा आलं लसणीची पेस्ट घातलेली आहे. आणि आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे चिकन साधारणतः अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत पराठ्यासाठीचं पीठ मळून घेऊयात. या ठिकाणी मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ऐवजी एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा वापरू शकता. एक चमचा मी ओवा घातला आणि दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. सर्वात प्रथम हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मऊसर गोळा मळून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, आपल्याला पीठ घट्टसर मळायचं नाहीये. तर या ठिकाणी माझं मस्त असं मौसूद पीठ मळून तयार झालेलं आहे. हे पीठ दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत एका फ्राय पॅनमध्ये एक चमचा बटर गरम केलं. आता यामध्ये हे जे चिकन आहे ते आपल्याला छान ग्रिल करून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे चिकन मस्त दोन्ही बाजूनी मी छान ग्रिल करून घेत आहे. हे चिकन आपल्याला व्यवस्थित शिजवून देखील घ्यायचं आहे यामध्ये. तर हे पहा, एक दहा मिनटं मी हे व्यवस्थित दोन्ही बाजूनी छान फ्राय करून घेतलेलं आहे आणि मस्त परफेक्ट आपलं चिकन ग्रिल झालेलं आहे. आता हे चिकन थंड झालं की एका चॉपरमध्ये घालायचं आहे. तुमच्याकडे चॉपर नसेल तर आप तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे बारीक करू शकता. तर हे पहा, चॉपरमध्ये एकदम परफेक्ट आपल्याला कन्सिस्टन्सी मिळून जाते. तर चॉपरमध्ये मी सर्व चिकन अशा प्रकारे चॉप करून घेतलेलं आहे आणि चिकन आपलं परफेक्ट चॉप झालेलं आहे, जसं आपल्याला हवं तसं झालेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढूयात. आता यामध्ये मी एक कप चीज घेतलेला आहे. यानंतर भरपूर अशी कोथिंबीर आणि दोन चमचे मी पिझ्झा सिझलिंग घातलेला आहे. तर चिकनमध्ये ऑलरेडी आपण सर्व मसाले घातलेले आहेत, त्यामुळे जास्त काही मसाले घालायची गरज नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पराठे बनवायला घेऊयात. आता आपण तयार पिठाचा एक गोळा करून बाजूला करून घ्यायचा आहे आणि छोटीशी पारी लाटून आपण यामध्ये जसं रेग्युलर पराठ्यांचं सारण भरतो तसं सारण भरून घ्यायचं आहे. भरपूर सारण भरू शकता, अजिबात हा पराठा फाटत नाही. आणि व्यवस्थित हे पराठ्याचं पिठाचं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि अलगद हाताने दोन्ही बाजूनी हा पराठा आपल्याला व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. एकदम वेगळ्या चवीचा हा पराठा लागतो आणि जर तुम्ही नॉनव्हेज लवर असाल तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पाहू शकता. आणि तुम्ही जर एलियानाज किचनला अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा. तर सर्व प्र पराठे प्रथम मी लाटून घेतले. तवा व्यवस्थित तापून द्यायचा आहे आणि ह्या तव्यावर एक एक पराठे शेकून घ्यायचे आहेत. तर दोन्ही बाजूनी पराठे खरपूस शेकून घ्यायचे आहेत. मस्त तूप लावायचं आहे. तुम्हाला जे आवडतं तूप, बटर, तेल काहीही लावू शकता.
आणि हे पराठे तुम्हाला हवे तेवढे खरपूस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. पराठे कच्चे राहिले पाहिजे नाहीत याची काळजी घ्यायची. तर हे पहा, मी दोन्ही बाजूने एकदम खरपूस असे पराठे भाजून घेतलेले आहेत. मी अशाच प्रकारे सर्व पराठे भाजून घेत आहे. पराठ्यांचं टेक्स्चर, कलर पाहू शकता. असा मी एक चौकोनी देखील पराठा लाटून घेतला होता, पण त्याचा व्हिडिओ मला करता आला नाही. हा पराठा देखील मी दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घेत आहे तूप लावून. सर्व पराठे मी भाजून घेतलेले आहेत. आता मस्त हे पराठे आपण दही चटणीबरोबर किंवा शेजवान चटणी, मेयोनीज बरोबर गरमागरम सर्व करूयात. एकदम अप्रतिम लागतात, वेगळ्या चवीची लागतात आणि ही मस्त अशी रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि एलियानास किचनला जरूर सबस्क्राईब करा. Thanks for watching and take care.